ए चल, मी येते. चल दादा.
चल चल बाबा, आपल्या अगोदर वरती आलेत.
कोण?
तुम्ही.
मी वरती आलो सगळं आईला
हॅलो गाईज. नाही, आपण ते गाईज बीज नाही बोलत, आपण कसं मराठीवाले आहेत ना. हे घे, हे ठेव फ्रीजमध्ये ठेवा. आज वेगळाच स्पेशल मेनू आहे.
अरे झालंच नाही अजून, आता कांदा कापतोय.
आज फक्त खा, मटणाचा रस्सा बिस्सा.
मटण मागवलं.
मटन नाही, चिकन चिकन.
हा ना, मटण मागवल्यामुळे.
अच्छा, आता आम्ही चुन्नीकडे आलोय. हे चुन्नीचं घर आणि इथं आज आमची पार्टी आहे. ही चुन्नीच्या घराची खिडकी, विंडो, पूर्ण बाहेरचा नजारा दिसतोय एकदम एक नंबर. तुम्ही बघू शकता चुन्नी खिडकी तिथं सकाळी इथे चिमण्याने बोलवत असते. त्याच्यातली इथे चिमणी आता काय तुम्हाला दुपारची दिसत नाही आहे. आणि हे आमच्या दुसऱ्या इथे बहिणीचं घर आहे. हे असं इकडे बांधकाम चाललंय. सुंदर असा नजारा तुम्ही पाहू शकता. ही आमची चुन्नी. हा चुन्नी, हाय कर, हाय. हे चांगलं मटन चिकन शिजत आहे.
बाबा.
हा, मस्त इथे. आणि हा आमचा सनी. सनी, हाय कर, हाय. हा एकदम बेडरूम मस्तपैकी, बेडरूम मध्ये पण एकदम लोकेशन भारी. सनी सनी बघा, असं दररोज बिचारा घरातली कामं करतो. ही अशी लादी पुसायची, भांडी घासायची कामं सध्या तोच करतो, कारण मम्मी कामाला जाते त्याची.
बोटा का लावायला येतात तुम्हाला? जरा दिसत नाही का हे असं?
हा सगळ्या कामं करून इथले कॉलेजमधले तर जायचं असं म्हणून जातो सगळी भांडी बिंडी घासून.
मग असं केल्यावर काय होतं? हे असं केल्यावर काय होतं? मग असं नाही करायचं असतं.
तरी कोण भांडी घासणारी भेटली तर लवकर बघावी ना.
अरे आधी पोरांनी तुम्ही बसा, यांना बाबूला बोलाव, मी मध्येच बसते.
काय होत नाही बस.
नाही, आम्ही नंतर आमचा टाइम नाही, तो 5 वाजता जेवतो.
सनी ये. आम्ही वडे तळतोय, वडे.
बडे बडे वडे वडे.
वडे वडे वडे.
वडे करते मी वडे.
आज आमच्याकडे एक सामूहिक कार्यक्रम आहे, सामूहिक सामूहिक कार्यक्रम आहे जेवणाचा, घरगुती जेवणाचा कार्यक्रम आम्ही आज आखला आहे.
सामूहिक कार्यक्रम, घरगुती कार्यक्रम.
कोंबडी वडे.
कोंबडी वडे.
कोणतीही जीवित हानी झाली नाही.
आज कुठली जीवितहानी झालेली नाहीये. हा, पण आज
कोंबडी
होळी होळी निमित्त.
होळी आहे ना, होळी निमित्त आम्ही स्पेशल डिश बनवतोय. बघा हे वडे.
वडे तळतात, वड्याचं पीठ. आणि बाहेर सगळेजण जेवायला बसलेत. आम्ही आलो, आम्ही ब्लॉग बनवत होतो आतमध्ये.
अरे तू काय मंद आहेस?
स्वतः कोणाला पाहिजे तर.
ए
आधी इकडे जायला.
अरे काय सांगतायत पप्पा?
एसी एसी असा इशारा चालू आहे.
एसी, हा एसी चालू. मी आधीपासून
बस बस, एसी चालू करूया जरा थंड.
व्हेज आहे.
5 स्टार वाला जेवूया आज 5 स्टार मध्ये.
हो.
चिकन वडे आणि बडे. चलो आगे बडे.
त्यांच्या बाजूला.
मीठ वाडा,
दादा, सॉल्ट.
अरे
मीठ वाडा, मीठ आम्हाला. गावच्या पंक्तीत वाढणारी पोरगी.
मामाला बोलवायचं नाही इकडे.
बोलवलंय.
मीठ वाढलं,
थोडं झाला की फोन बोलवतो.
बस एवढंच.
त्याला
तुम्हाला कालवण
आम्ही हा कोशिंबीर दे त्याला.
कोशिंबीर दे.
ते
ए खरात
अरे थांबा.
खरात, तिथे बस, ते घेतील सेल्फ सर्व्हिस.
ज्याच्यात मीठ आहे त्याच्यात टाकलं
हा, बाजूला ठेव.
का?
जास्त टाकायचं नाही.
शटरच्या बाजूला.
आता तुम्ही त्या फ्रेममधून ह्या फ्रेममध्ये आलेलं डायरेक्ट बघितलं असेल. तर आता आम्ही शॉपिंगला चाललोय. करून लाईटला
किती बाटल्या आतमध्ये.
फेकून दिलं तरी बिट्टीने आलं.
किती होत्या? खूप होत्या पायाखाली.
या काय आता पण नाही, 4-5.
ही कुठे राहिली?
होतं इथे प्रोग्राम होतो.
बळवंत फडके, वासुदेव बळवंत फडके.
इथे लेफ्टला थांबू.
गाडी इथे कुठेतरी लेफ्टला.
हा, द्वारकादास श्यामकुमारला.
पार्किंग बघतो मी. इथे राईट, इथे लावतो मी गाडी.
हो, एक नंबर आहे रे. ओके, इथं सगळं साड्यांचे स्टॉल आहेत.
पूर्ण दादा, हे ह्या साईडचं राईट पूर्ण फिरलास ना, तेच आहे.
हा, राईटला मी गेलो आतमध्ये. असं गिरगाव सारखे आहेत ना, बरोबर ना?
हा हा, बरोबर.
दादर.
दादर सारखं. हा, जाऊया. चला, आता आम्ही शॉपिंगला आलोय, बघू काय घेतो.
शॉपिंग.
आता त्या फ्रेममधून ह्या फ्रेममध्ये यायला 2-3 तासाचा फरक आहे, कारण आम्ही आलो घरी, आराम केला, आता डायरेक्ट शॉपिंगला.
तिथे किती म्हणजे?
बघू, आता वरती चाललोय आपण.
इथे हे कमी प्राइस, पण इथे छान आहे.
पूर्ण शॉप आहे हे, प्राइस रेंजनुसार आहे इकडे. हो हो.
म्हणजे 14.
आता तुम्ही बघितलंच असेल, आपण बऱ्यापैकी शॉपिंग केली आहे. शॉपिंग करता करता एका बाजूला मॅच बघतो मुंबई आणि जीटीची. बघू आता घरी जाऊ. केली बऱ्यापैकी शॉपिंग केली. जे त्या ह्या शॉपमध्ये जे भेटले नाही आपल्याला, ते आपल्याला त्या शॉपमध्ये भेटले. आपल्या रिक्वायरमेंट पूर्ण झाले आहेत. आता टुवर्ड्स होम, आता घरी जाऊन भेटू आपण. तोपर्यंत जरा मॅच एन्जॉय करूया.
गोड तुम्ही लोक खाताय.
आपलं एकटे एकटे
मला एक बाईक दे.
ये ना. ती आली एक बाईट घ्यायला. घे एक बाईट. घे. टेस्ट चालू आहे, टेस्ट.
टेस्टिंग.
टेस्टिंग रेटिंग देणार आहे टेस्टिंगला.
ओके ओके, बरोबर आहे, बरोबर आहे. Thank you.
Perfect. चला, म्हणजे आता आपण पण खाऊ शकतो. रेटिंग झाली आता.
पण आपल्याला आपण गिफ्ट दिलेली असते ना त्यांना, पेमेंट नाही करत.
मस्त पेट पूजा करून झाली आमची. आम्ही जाऊ घरी. आज घरी पण एक स्पेशल मेनू आहे, तो पण तुम्हाला दाखवतो घरी गेल्यावर.